नमस्कार, मी धृती बांदेकर. आज मी तुमका दाखवतले आंब्याचो रस कसो करायचो. तर आपल्याक आमरस करूक हापूस आंबे लागतले आणि मी घेतले आमच्याकडचे अस्सल देवगड हापूस आंबे. ह्यो बघा, ह्यांचो रंग किती मस्त असा तो.
मस्त वास येतो.
ह्यो बघा किती मस्त वास येता तो. तर चला आता आपण आमरस करूया. तर ह्या आंब्यांका आता आपण थोडा वेळ भिजवून ठेवूयात. तर साधारण 15 मिनिटं झाल्यानंतर ह्या आंब्यांका पाण्यातून आपण बाहेर काढूयात. साधारण 15 मिनिटं झाल्यानंतर ह्या आंब्यांका आपण पाण्यातून बाहेर काढूया.
तर असेच आता आपण सगळे आंबे कापून घेऊयात. तर आता आपण या आंब्यातलो गर काढून घेऊयात.
टाकतो कशा?
माझा व्हिडिओ नाही, बाबांचा व्हिडिओ आहे. आमच्याकडचे हे आंबे इतके गोड असत की आमरसात साखर घालूची पण गरज नाही. तर आता हे आपल्या आंब्याचा गर काढून झालेलो हा असा. तर आपण आता याका मिक्सराक लावून घेऊया. तर चला आपण टाकून घेऊयात. तर ह्याच्यात आपण आता साखर घालूयात. जर तुमका लगेच खाऊचो असतलो आमरस तर तुम्ही साखर घालू नका, पण ह्या आमका आता बरेच दिवस ठेवचा त्याच्यामुळे आम्ही साखर घालतो. म्हणजे आता प्रिझर्वेटिव्हचं काम करतला. तर आता आपण ह्याका खोलूया. मस्त वास येता याचा. आता ह्या सगळ्या आपण लावून घेऊया.
पटकन.